अवधूत चिंतन श्री गुरुदेव datta श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळींनो, आजपासून बारावी बोर्डाची परीक्षा सुरू झाली आहे आणि आता लवकरच दहावी बोर्डाची परीक्षा पण सुरू होणार आहे. आणि त्यातल्या त्यात इतर विद्यार्थी दशेतील जे विद्यार्थी आहेत, लहान मोठे सगळेच किंवा स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी असतील, त्या सगळ्यांचा हा परीक्षेचाच काळ आहे. तेव्हा या परीक्षेच्या काळामध्ये किंवा दहावी बोर्डाचा किंवा बारावी बोर्डाच्या परीक्षेमध्ये आपल्याला आपण वर्षभर अभ्यास करत असतो. प्रत्येक विद्यार्थी अभ्यास करत असतो, व दिवस रात्र एक करतो, अक्षरशः एवढी मेहनत घेत असतो. पण कसं होतं, जेव्हा जेव्हा आपली परीक्षा जवळ येते आणि ज्या दिवशी आपला पेपर आहे त्या दिवशी अचानकपणे एवढं टेन्शन येतं त्या परीक्षेचं की बस, म्हणजे अक्षरशः आपण जो अभ्यास केला आहे तो सुद्धा विसरल्यासारखं होतं आपल्याला. तर ते कशामुळे, तर भीतीपोटी किंवा टेन्शनमुळे. आणि परीक्षा हॉलमध्ये गेल्यावर प्रश्नपत्रिका हातामध्ये आली की अक्षरशः ब्लँक होतं आणि ज जरी उत्तर आठवत असेल तरी सुरुवात कुठून आहे, किंवा काही काही प्रश्नांची तर उत्तरच आठवत नाही, जरी उत्तर येत असेल तरी, अभ्यास केलेला असलेला तरी सुद्धा आपल्याला ते उत्तर येत नाही. त्यावेळेस आपल्याला स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे काही तोडगे उपाय करायचे आहेत जे विद्यार्थ्यांनी या परीक्षेच्या काळामध्ये करायला पाहिजे आहेत. तेव्हा काय आहे ते उपाय व तोडगे ते आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आता परीक्षा हॉलमध्ये गेल्यावर प्रश्नाचे उत्तर जर तुम्हाला आठवत नसेल तर त्या विद्यार्थ्यांनी स्वतःजवळ कापूर किंवा तुरटी ठेवावी. मग तुम्ही ते कुठेही ठेवू शकता, पण तुमच्या जवळ असावी. परीक्षेचा पेपर लिहित असताना तो तुमच्या जवळ असावी. दुसरा उपाय आहे तो म्हणजे परीक्षेच्या आधी अगरबत्ती लावून तुम्हाला एक ते नऊ रामरक्षांच्या ओवी म्हणायच्या आहेत. रामरक्षा स्तोत्र सगळ्यांना माहिती असेलच, त्याच्यामध्ये सर्वप्रथम एक ते नऊ या ओवी आपल्याला म्हणायच्या आहेत आणि त्या म्हणत असताना आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या अधिष्ठानासमोर बसायचं आहे, म्हणजेच देव्हाऱ्यासमोर बसायचं आहे आणि धूपदीप लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि मगच या रामरक्षा स्तोत्राचं पठण करायला सुरुवात करायची आहे. आणि हे म्हणत असताना किंवा म्हणून झाल्यावरती जी रक्षा, अगरबत्तीची जी रक्षा आहे ती जमा होईल, ती जो विषयाचा पेपर असेल त्या दिवशी त्या पेपरच्या विषयाच्या आपल्याला म्हणजे एका कागदावरती आपल्याला त्या विषयाचा पेपरचं नाव लिहायचं आहे आणि त्याच्यामध्ये ही रक्षा जी अगरबत्तीची रक्षा आहे, जी आपण स्तोत्र म्हणून रक्षा झालेली आहे तयार, ती त्याच्यात ठेवायची आहे आणि तिची पुडी बांधून ती आपल्याला स्वतःजवळ ठेवायची आहे.
त्याचबरोबर आता आता जे तुमचे दहावी किंवा बारावी बोर्डाची जी परीक्षा सुरू झाली आहे किंवा इतर विद्यार्थ्यांची जी परीक्षा सुरू झाली आहे, तर ते कसं असतं, सोमवारी एक पेपर, मंगळवारी, बुधवारी, गुरुवारी असे आठवड्यातल्या वारी पेपर असतात. तर त्या वारानुसार सुद्धा आपल्याला काही उपाय व तोडगे करायचे आहेत त्या जर त्या दिवशी आपला पेपर असेल तर. म्हणजे पेपरला जायच्या अगोदर त्या दिवशी त्या वारानुसार तो जो उपाय केला तर नक्कीच आपल्याला कुठेतरी आपण जो काही अभ्यास केला आहे तो आठवण्यास मदत होते आणि कुठेतरी तो विषयाचा पेपर आपल्याला सोपासुद्धा जाऊ शकतो. पण त्यातल्या त्यात मी अजूनसुद्धा सांगेल की आपल्याला अभ्यास करायचा आहे, प्रत्येक विषयाचा अभ्यास करायचा आहे. अभ्यासाशिवाय पर्याय नाही, मेहनतीशिवाय पर्याय नाही. त्याच्यामुळे अभ्यास हा आपल्याला शंभर टक्के करायचाच आहे. हे जे मी उपाय तोडगे सांगते आहे तुम्हा सर्वांना, तर ते सुद्धा कशासाठी, जर एक नशिबाची साथ म्हणतो ना आपण की मेहनत तर आपण करतो आहे, मेहनत करतो आहे, कष्ट करतोय, पण नशिबाची साथ नाही आहे. तर तीच नशिबाची साथ म्हणून हे उपाय व तोडगे आहेत जे आपल्या स्वामीसमर्थ केंद्राप्रमाणे आहेत. तर आपल्याला सर्वप्रथम जर तुमचा सोमवारी पेपर असेल तर सकाळी लवकर उठून तुम्हाला म्हणजेच जेव्हा पेपरला तुम्ही जाणार असाल तर त्याच्या अगोदर तुम्हाला घरातून बाहेर जाण्यापूर्वी आरशात चेहरा बघून तुम्हाला शिवलिंगावरती बेलपत्र वाहायचं आहे. म्हणजेच घरामध्ये तुम्हाला आरशामध्ये तोंड बघायचं आहे स्वतःचं आणि त्यानंतर आपल्या देव्हाऱ्यामध्ये जी महादेवाची पिंड असेल त्या पिंडीवरती तुम्हाला बेलपत्र अर्पण करायचं आहे. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवारी जर तुमचा पेपर असेल तर त्या दिवशी करावयाचा तोडगा म्हणजे हनुमानाच्या मूर्तीला तुम्हाला गुळ फुटाणे यांचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि नंतर तो प्रसाद स्वतःसुद्धा घ्यायचा आहे. आणि हे तोडगे जे विद्यार्थी आहेत त्यांनीच करायला हवेत. जे विद्यार्थी परीक्षेला बसणार आहेत, परीक्षा देणार आहेत, त्यांनीच हे स्वतः तोडगे करावे. त्यानंतर बुधवारी जर पेपर असेल तर त्या दिवशी तुम्हाला सकाळी श्री गणेशाला वंदन करून मोतीचूरचे लाडू वाहून प्रसाद स्वतः घ्यायचा आहे. म्हणजे गणपती बाप्पांना तुम्हाला मोतीचूरचा लाडू अर्पण करायचा आहे, प्रसाद दाखवायचा आहे, त्यानंतर तो स्वतः प्रसाद म्हणून घ्यायचा आहे. त्यानंतर गुरुवारी जर तुमचा पेपर असेल तर त्या दिवशी तुम्हाला सकाळी कपाळावर केसरी गंधाचा टिळा लावून सोबत पिवळा रुमाल सोबत ठेवायचा आहे. त्यानंतर शुक्रवारी जर तुमचा पेपर असेल तर शुक्रवारी पांढरा पोशाख तुम्ही स्वतः घालावा जे विद्यार्थी आहेत त्यांनी, व कच्चे दूध भातात घालून देवीला नैवेद्य दाखवायचा आहे आणि नंतर तो प्रसाद स्वतःसुद्धा घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला शुक्रवारी हा तोडगा करायचा आहे. त्यानंतर शनिवारी जर पेपर आला तर त्या दिवशी तुम्हाला पेपरला जाताना खिशात राई म्हणजेच मोहरीचे दाणे थोडेसे ठेवायचे आहेत.
अशा प्रकारे तुम्हाला ज्या ज्या वारी तुमचा पेपर असेल त्या प्रत्येक वाराला सकाळी ल-, पेपरला जाण्या अगोदर काही तोडगा आहे जो आपल्या केंद्राप्रमाणेच आहे. दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे हे तोडगे आहेत. पण त्याचबरोबर अजूनसुद्धा सांगते आहे परत एकदा की अभ्यास पण महत्त्वाचा आहे. हे तोडगे तर कराच, पण त्याबरोबर अभ्यास देखील सुरू ठेवा आणि मेहनत घ्या, कष्ट घ्या. अतिशय महत्त्वपूर्ण वर्ष आहे हे दहावी बारावीवाल्यांचं किंवा स्पर्धा परीक्षा ज्यांची असेल त्यांच्यासाठी. त्याच्यामुळे नक्कीच मेहनत करा, अभ्यास करा. त्यातल्या त्यात सकाळी लवकर उठून स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करायला विसरू नका. जमलंच तर एक माळ स्वामी समर्थ महाराजांची करायला विसरू नका. जर तुम्ही रोज नित्यसेवा करत असाल, विद्यार्थी दशेतील जे विद्यार्थी आहेत ते जर नित्यसेवा करत असतील तर त्यांनीसुद्धा नित्यसेवा रोज करायला विसरू नका आणि स्वामींना प्रार्थना करा की नक्कीच आम्ही वर्षभर खूप मेहनत घेतली आहे, अभ्यास केला आहे, करतो आहे, तर त्या मेहनतीचं चीज म्हणून नक्कीच या, अ, पेपरमध्ये किंवा परीक्षेमध्ये आम्हाला यश मिळू द्यात. आणि अजून एक गोष्ट म्हणजे प्रत्येक पेपरला जायच्या अगोदर आपल्या घरातले जे प्रथम गुरु आहेत म्हणजेच आपले आई वडील यांचे तुम्हाला पाया पडायचे आहेत, त्यांना नमस्कार करायचा आहे आणि नमस्कार करूनच तुम्हाला स्वामी महाराजांना मुजरा करून त्यांची एक माळ जप करून त्यांचे स्मरण करून तुम्हाला जे तोडगे सांगितले आहे ते तोडगे करा आणि अभ्यास चालूच ठेवा आणि तुम्हाला नक्कीच या महत्त्वपूर्ण वर्षांमध्ये स्पर्धा परीक्षांमध्ये नक्कीच यशप्राप्ती मिळो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.